आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण ओल्या नारळाची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यामध्ये थोडे आपण काजू पण टाकलेले आहेत. आता याची टेस्ट जी आहे ती खूपच मस्त आहे. तर चला मग व्हिडिओ स्किप करून बघू नका, कारण इथे नारळ फोडण्यापासून ते नारळ नारळाची बर्फी बनवण्यापर्यंत पूर्ण प्रोसेस दाखवलेली आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर तर चला मग या रेसिपीकडे वळू. हे आपण दोन नारळ घेतलेले आहे, त्याला आता आपण अशा प्रकारे पूर्ण साल काढ हे काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे जा जाडसर याच्याने मारून घ्यायचं कोणत्याही वस्तूने. आता माझ्याकडे दगड होता, मी दगडाने मारत आहे आणि याला फोडून घ्यायचं. अशा प्रकारे सगळ्या भागांनी मारल्याने काय होते की सैल होऊन जाते हे. आता हे पाणी पडणार, यातून पाणी निघणार, त्याच्यामुळे आपण इथे वाट पाण्याचा नारळ असल्यामुळे आपण इथे खाली वाटा ठेवलेला आहे. हे बघा, आता हे नारळ फुटलेलं आहे. आपण याचं पाणी पूर्ण काढून घेऊ आणि याचे दोन भाग करून घेऊ. अशाच प्रकारे दुसरा नारळ देखील आपण इथे फोडून घेणार आहोत. हे अशा प्रकारे आपण दोन्ही नारळ फोडून घेतलेले आहे. आता याचा आपल्याला ब हे काढून घ्यायचं आहे वरचा भाग. त्यासाठी अशा प्रकारे ठोकून घ्यायचं, जेणेकरून हा भाग आसानीने निघू शकेल. हे बघा, अशा प्रकारे हा निघून जातो वरून मारलं की. अशा प्रकारे आपण पूर्ण हे सा साल काढून घेतलेली आहे. आता याला पिल्लरच्या साहाय्याने अशा प्रकारे हे साल काढून घेऊ, जेणेकरून आपली जे बर्फी आहे ते पांढरी शुभ्र होईल. हे बघा, अशा प्रकारे सोलून घ्यायचं आहे. खूप लवकर होतं हे. हे आपण सगळ्या नारळाची साल काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे याचे अशा प्रकारे बारीक बारीक काप करून घेऊ आपण, पातळ पातळ. इथे आपण अशा प्रकारे पूर्ण काप करून घेतलेले आहे. आता इथे आपण मिक्सरचं भांडं घेऊ, त्याच्यामध्ये हे काप टाकू.
आपला खोबऱ्याचा किस तयार करून झालेला आहे. अगदी अशाच असाच बारीक करायचा. हे बघा, इथे आपण बर्फी बनवण्यासाठी कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमच तूप घातलेला आहे. आता हे एक चमच आणखी घालू, दोन चमच तूप घालू. हे साजूक तूप आहे, घरी तयार केलेलं आहे. याचा व्हिडिओ पण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तूप गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा खोबऱ्याचा किस टाकून देऊ. नारळाचा किस, खोबऱ्याचा किस. आता आमच्याकडे खोबरा किस म्हणतात, त्याच्यामुळे मी खोबरा किस म्हणत आहे. आणि छान परतून घेऊ अशा प्रकारे. अशा प्रकारे हा छान असा परतून घेऊ आपण, थोडासा हलकासा पाणी हे होईपर्यंत. याचा आपल्याला कलर बदलायचा नाही आहे. आपलं हे खोबऱ्याचा किस परतून झालेला आहे. आता याच्यावर मध्ये आपण दूध टाकून देऊ. हे बघा, एक ते दीड वाटी दूध टाकून देत आहे. आणि छान याच्यामध्ये आपण हा किस परतून घेऊ. ते एक वाटी साखर टाकलेली आहे या वाटीने आणि छान मिक्स करून घेऊ. तुम्ही चवीनुसार साखर टाकू शकता. इथे एक वाटी टाकलेली आहे. आता ह्या साखरेला पाणी सुटणार, ते पण आपण सुकवून घेऊ. इथे साखर विरघळलेली आहे, पण इथे काही गोळा तयार होत नाही आहे. अशा प्रकारे हे बघा, लूज वाटत आहे, म्हणजे इथे आपल्याला साखरेची कमी झालेली आहे. इथे अर्धा वाटी साखर आपण आणखी टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे छान. हे बघा, गोळा बनत आहे, बनवून बघू शकता, गरम आहे. हे बघा, अशा प्रकारे गोळा तयार होत आहे. आता याच्यात काजू पावडर टाकून देऊ. इथे मी अर्धा वाटी काजू पावडर टाकलेला आहे. तुम्ही हवा तर दूध पावडर पण टाकू शकता. हे बाइंडिंगसाठी आहे थोडंसं, आणि याच्यामुळे टेस्ट पण छान येते. आणि छान मिक्स करून घेऊ. पण आता वेलची पावडर टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. हे बघा, हे मिश्रण आपलं तयार होत आलेलं आहे. आता आणखी थोडंसं सैलसर वाटत आहे, दोन मिनटं परतून घेऊ. हे बघा, इथे आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि थोडा वेळ फिरवत राहू. आणि तिकडे दुसरीकडे ताटाला छान तूप लावून ठेवलेलं आहे.
आपण प्लेटला तूप लावलेलं आहे, त्याच्यावरती बटर पेपर लावलेला आहे आणि हे मिश्रण जे आहे हे आता आपण याच्यात टाकून सेट करून घेऊ. पूर्ण मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे सेट करून घेऊ. चम्मचने किंवा वाटीने तुम्ही सेट करू शकता. थोडी मी जाडी बर्फी बनवत आहे त्याच्यामुळे छोट्या ह्याच्यात टाकलेलं आहे. तूप तूप थोडंसं मेल्ट झालं ते त्याच्यावरती टाकून दिलेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण बर्फी मी सेट करून घेतलेली आहे. याला आता अर्धा तासासाठी असंच ठेवून देऊ. इथे आपला अर्धा तास झालेला आहे. आता या बर्फीला आपण कट करून घेऊ अशा प्रकारे. हे बघा, थोडासा वेळ झाल्यामुळे थोडेसे तुकडे पडत आहे. बघा, ही आपली बर्फी मस्त सेट झालेली आहे. आता याला आपण काढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपली ही बर्फी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. हे बघा, ही बर्फी किती सुंदर झालेली आहे. अशा प्रकारे एकदम सॉफ्ट नरम अशी झालेली आहे. तुम्हाला तोडून दाखवते मी. हे बघा किती सॉफ्ट आहे. बघा, इथे आपली मस्त अशी बर्फी तयार झालेली आहे. किती सुंदर झालेली आहे, मस्त अशी जाड जाड झालेली आहे. हे बघा पूर्ण बाजूने. तुम्ही याला बा पातळ पण करू शकता मोठ्या याच्यामध्ये टाकून. तर अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.